हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप छान झक्कास स्वागत आहे. या स्वागतानंतर पहा, आज एक अनाऊन्स करायचे ते म्हणजे बॅच, LRP programme 2025ची बॅच आता आपला अनाऊन्स करायचे. तुम्ही म्हणसाल सर तुम्हाला येडं लागलं का काय आहे, म्हणजे जानेवारीमध्ये तरी करता नाही तर जुलै ऑगस्टमध्ये तरी करता, मग आता हे मध्येच काय काढलं आहे खुळं है ना, मार्चमध्ये का बॅच करायची तुमची है ना. तर त्याचं एकच कारण आहे पहा MPSC. ठीक आहे, त्याचं एकच कारण आहे MPSC, कारण तो जो रिझल्ट लागलेला आहे, रिझल्ट लागल्यानंतर मे बी असं असू शकतं की काही मुलं हे थांबले असतील की ज्यांच्यामुळे त्यांना वाटतं की आता प्री आपला चांगला होईल किंवा जे काही असेल त्याच्यामुळे, परंतु आता बॅड लक म्हणा काही का असणार त्याच्यामुळं आता त्यांना तर दुसरा अभ्यास करावा लागेल, नवीन पॅटर्ननुसार अभ्यास करावाच लागेल, पर्याय नाही आहे. ओके, तर त्याचमुळं आता आपण मार्चमध्ये ही बॅच सुरू करत आहोत, ती म्हणजे 15 मार्चपासून सुरू होईल. मग याच्यामध्ये नेमकं काय शिकवतो आपण, तर फक्त ज्यांना मराठी साहित्य घ्यायचं आहे पहा है ना, मराठी literature घ्यायचं आहे किंवा Ethics Essay म्हणू शकता तुम्ही. मुख्यतः आपण मराठी साहित्यावर फोकस करतो, मराठी माध्यम है ना, यांच्यामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे मराठी साहित्यामध्ये, मराठी माध्यम घेऊन वगैरे वगैरे जे म्हणतात पहा है ना, किंवा ज्यांना असं वाटतं की तो अभ्यास होऊ शकतो, की ज्यांनी निवड केलेली आवड आहे, जे काय आहे त्याच्यामध्ये, तर त्यांच्यासाठी ही तुम्ही म्हणू शकता की एक सुवर्णसंधी म्हणू शकता, लास्ट फायनल अपॉर्च्युनिटी बी म्हणू शकता मराठी साहित्याचा अभ्यास करण्यासाठी. कारण पहा की ॲटलिस्ट आपण 5-6 महिने तरी म्हणतो असं रेग्युलरली जरी तुम्ही केलं, म्हणजे एक विद्यार्थी म्हणून तुम्ही म्हणू शकता कमीत कमी 6 महिने अभ्यास केला पाहिजे, त्याच्यामध्ये चांगला अभ्यास होऊ शकतो. म्हणजे आपण जर कन्सिडर केलं की तुमची सप्टेंबरमध्ये परीक्षा होईल किंवा 1-2 महिने जरी लेट झाली, नाही जरी झाली तर तुम्ही ॲटलिस्ट 70-75% अभ्यास करून मग उर्वरित भाग तो पुढं पण पूर्ण करू शकता. म्हणजे एक असं समजा की मराठी साहित्य घ्यायचं असेल तर ही लास्ट आणि फायनल ऑपॉर्च्युनिटी आहे, पुन्हा ते म्हणजे त्वरित रिझल्ट येणं ते काही शक्य नाही पहा. त्याच्यासाठी मग MPSCच्या मुलासाठी ही लास्ट संधी तुम्ही म्हणू शकता की मग ही बॅच जी आहे पहा ती 15 मार्चपासून सुरू होत आहे. 15 मार्च म्हणजे उद्याच आहे, 14 मार्च तुम्हाला पाहायला मिळते. ठीक आहे, तर म्हणू शकता की ही महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी आहे है ना, MPSCच्या मुलासाठी एक शेवटची संधी म्हणून ही बॅच आपण सुरू केलेली आहे. तर या बॅचचं सगळ्या गोष्टी ॲपवर आहेत. ठीक आहे, म्हणजे anokhi life app तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हा सगळा भाग पाहायला मिळत आहे. ओके, तर हे जरूर लक्षात ठेवा, anokhi life ॲपवर तुम्हाला ही बॅच पाहायला मिळते. तर हे सगळे रेकॉर्डिंग क्लासेस असतील मराठी literature चे, मराठी साहित्यासाठी, त्याच्यासाठी काही लिमिटेड वॉचिंग वगैरे नाही, अनलिमिटेड वॉचिंग असेल पहा, 8 महिन्याचा कालावधी असेल तो तुम्ही त्याच्यामध्ये कंप्लीट करू शकता है ना. शिकवणीचं माध्यम मराठीचं असेल, दुसरं असणारच नाही ऑब्व्हियसली है ना. तुम्ही म्हणसाल की तुम्ही मराठी साहित्य शिकवता आणि इंग्रजीमधून, अरे वा, <laughs> तसं नाही मित्रांनो, मराठीमधूनच आहे. तर याच्यामध्ये एक म्हणजे या बॅचमध्ये काय पहा, सगळं रेकॉर्डेड आहे, सगळं साहित्य उपलब्ध आहे, सगळे म्हणजे असं नाही की शिकून पुन्हा अपलोड करायचं असं नाही पहा, हे सगळं लाईव्ह नाही, रेकॉर्डेड असल्यामुळे सगळं काही उपलब्ध आहे, तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार पाहू शकता है ना. आणि याच्यामध्ये 70 लेक्चर आहेत, है ना, 70वर डिस्कशन आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलात तर एक परीक्षात्मक दृष्टिकोन पाहायला मिळतो, है ना. सुरुवातीला प्रश्नाचं विश्लेषण केलेलं आहे, त्याच्यावर कसे प्रश्न विचारले त्याच्यानुसार तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे तुम्हाला अवघड वाटणार नाही अशा प्रकारचं एक सिलेबस आपण जो दिला आहे त्याच्यानुसार ते त्याच्यामध्ये है ना एक साचा तयार करण्याचा प्रयत्न केला, ज्याच्यामुळे तुम्हाला ते सोयीस्कर, सोपं आणि आपलंसं वाटलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर नोट्स आहेत का, नोट्स आहेत, पेपर 2चे बुक्स आहेत, सगळंच आहे त्याच्यामध्ये, है ना. त्याच्यानंतर टेस्ट सिरीज होते का, टेस्ट सिरीज पण होते पाहायला मिळते पहा, है ना. तुम्ही म्हणू शकता की जे जे तुम्हाला हवं आहे ऑल इन वन असा शब्द तुम्ही वापरू शकता. नोट्स, उत्तर लेखन कला, प्रत्येक लेक्चरमध्ये एक प्रश्न असतं, है ना, त्या प्रश्नाचं उत्तर लिहून तुम्हाला अपलोड करायचं असतं आणि त्याच्यानुसार मग तुम्हाला त्याचे फीडबॅक वगैरे दिला जाईल. मग तुम्ही वाटलंच तर तुम्ही कॉल बी करू शकता की सर मला हे समज नाही ते सांगा. असं नाही की फक्त या मराठी साहित्यापर, तुम्हाला जे गायडन्स पाहिजे त्याच्यानुसार सुद्धा या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत राहतील. तुम्ही चर्चा, संवाद, बऱ्याच गोष्टी होतात त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे हे मी बोलणं आणि ते होणं हे महत्त्व आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लक्षात येतं. ओके, आणि तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर म्हणजे अगोदर जे फीडबॅक वगैरे जर पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. anokhi life Telegram channel आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता. ठीक आहे, तर थोडक्यामध्ये काय की मराठी साहित्यासाठी आता हे म्हणजे म्हटलं ठीक आहे एकदा करून बघूया की मार्चमध्ये जर मुलं घेत असतील तर काय, म्हणजे त्यांना तसं होऊ नये की आता काय करावं. ओके, जर तुम्हाला कोणतीही अडचण असेल पहा मराठी साहित्य, Ethics आणि Essayबद्दल बॅच वगैरे जॉईन करायची असेल किंवा काही माहिती आहे असेल तर तुम्ही कॉल पण करू शकता, है ना. त्यासाठी तुम्ही anokhi life जे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करा. याचे Fees जे आहेत ते फिक्स म्हणजे त्याच्या Fees कधीच बदललेल्या नाहीत, म्हणजे 3-4 वर्ष तर नाहीच बदलल्या आहे ना. जसे मराठी साहित्याची 15,000 Fees आहे, तुम्ही साहित्य Ethics घेतला तर 19,000 पाहायला मिळते. जर तुम्ही तिन्ही सब्जेक्ट घेतला तर ते 24,000 आहे. म्हणजे आपल्यासाठी तुमच्यासाठी मराठी साहित्य तर हे 15,000चे आहे पाहायला मिळतं. ज्यांना फक्त नोट्स पाहिजे ते पण पाहायला मिळतं त्याच्यामध्ये, नुसत्या नोट्स आहेत तर ते पण आहे. ठीक आहे, आणि याच्या पलीकडे जर कुणाला असं वाटत असेल तर तुमची Fees खूप जास्त आहे आणि मला थोडीशी सवलत पाहिजे असं बी कुणाला वाटत असतं पॉसिबल आहे, है ना. प्रत्येकाची परिस्थिती एकसारखी नसते. पात्यांसाठी एकच आहे, कारण इथं तर फुकट तर नाही मिळणार, म्हणजे तुम्ही मला अभ्यास करू द्या असंच म्हणलं तर नाही होणार. ते का नाही होणार, हे एक व्यावहारिक जग आहे बाबा, हे म्हणजे मायावी जग आहे असं आपण म्हणू शकतो. फुकट दिले, सगळं फुकट दिलं तर अगोदर, आणि पाणी फुकट आहे, वारा हवा सगळं काही फुकट आहे, सगळं त्याची नासधूस केलेली आहे. मग तसं पण हे सगळ्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर सवलत पाहिजे असेल तर तुम्हाला 15 प्रश्न विचारले जातील, ज्याचा काहीच अभ्यासक्रमाची घेणं देणं नाही, अभ्यासक्रमाशी काहीच घेणं देणं नाही, है ना. ते 15 प्रश्न तुम्हाला विचारले जातील, त्याच्यानुसारच तुम्हाला 5%, 10%, 25%, 50%, म्हणजे 50% तुम्हाला सूट मिळली आणि जाऊ शकते. परंतु तुमचं उत्तर विचारपूर्वक, तर्कसंगत, विवेकपूर्ण आहे ना, ओरिजिनल असलं पाहिजे. कॉपी पेस्ट तर तुम्हाला करताच येणार नाही. आणि या प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही कॉल करावा लागतो, है ना. ते संभाषणानुसार एक प्रकारचं म्हणजे मुलाखती टाईप होतं ते, है ना. फोनवर तुम्हाला विचारले जातील प्रश्न, है ना. जर कुणाला वाटलं की मला पाहिजे हे सवलत वगैरे, ओके, तरी पण म्हणू शकता. इतर पण काही जर प्रॉब्लेम असेल, MPSCच्या जी नवीन मुलं आहेत ज्यांना आता UPSCचा जो सिलेबस आहे तो त्यांच्याविषयी थोडंसं संभ्रम वगैरे आहे ना, त्या टाईपचा सिलेबस MPSCला झाला आहे आणि माहीत नाही तर ते संपर्क करू शकतात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम असेल तर जरूर कॉल करा, संपर्क करा. मराठीसाठी आपलं हे माध्यम खुलं आहे. ठीक आहे, तर असा थोडक्यात हे अनाऊन्समेंट होतं की बाबा रे आपण आता बॅच सुरू करत आहोत आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही जरूर जॉईन करू शकता. ठीक आहे, ओके, इथंच थांबूया आणि इतर आणखी छोट्या मोठ्या टॉपिकसाठी जे आवश्यक आहे त्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद मित्रांनो.